श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे पौष महिन्यातील सूर्यनारायणाचे व्रत म्हणजेच पौष महिन्यातील रविवार. मग या रविवारी आदित्यराणूबाईची कहाणी ऐकण्याला खूप महत्त्व आहे. अगदी तुम्ही व्रत जरी नाही केलं तरी चालेल, पण ही कहाणी ऐकली तर अगदी व्रत केल्याचे देखील पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. मग हीच कहाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
आदित्यराणूबाईची कहाणी ऐका. आदित्य रानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही, काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदित्यवारी मोन्या मुकाट्याने उठावे, सचिळ स्नान करावे, अगोदर पाणी आणावे आणि नंतर विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी. 6 रेगांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशागांचा धूप, गुळ, खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, मागील रथसप्तमी संपूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकड तूप मिहून जीव सांगावे. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळ सरी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि वंशाचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला, त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आले तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या, दासी कराल, बटकी कराल, नाही तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीचे लग्न करून दिली, एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षांनी मुलीच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला, लेकीनं पाठ दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. अधिक मास कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही, आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी प्रधानाच्या घरी गेला. तसे तिनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोती आपली आणली, 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं ती चित्तभावे ऐकली तर जीवन खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिलं, जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्राने पिडली आहे, दुःखाने गांजली, राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितलं, मावशी घनघोर आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितलं, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या, नाहूमाकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जीव खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्यात. जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जातो. वाट्याने जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला, हातच्या कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, तर मावशीने काय दिले? दैव दिले, कर्माने नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाऊमाकू घातलं, जीव खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला, हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितले. दैव दिले ते सर्व कर्माने नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला, त्याला पहिल्या सारखेच घरी नेऊन नाऊ माकू घातलं, नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडवलं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला, त्याला पण पहिल्यासारखं नाऊ माकू घातलं, जेव खाऊ घातलं, दह्याची शिदोरी होन मोहरा घालून भरून दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला, हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिला ती परसदाराने घरी नेली, नाऊमाकू घातलं, पैठणी नेसायला दिली. प्रधानाच्या राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करीत असतो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारले, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. तो बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मासाला बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजानं बोलावं धाडले, मावशी मावशी तुला छत्र आले, चामर आले, पाईक आले, परवर आले, मला रे पापिनीला एवढं वैभव कोठले?
तर ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणींनी आहेर केला, वाटेने जाऊ लागले. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मुळवेक्या जात होता, त्याला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकायला येतो. राणीकडे आला. तशी 6 मोती राणीने घेऊन 3 त्याला दिली व 3 आपल्या हात ठेवली. त्याची लाकडाची मुळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपले पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काय नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलविले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू, मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने 6 मोती आणली, 3 त्याला दिली, 3 आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथे तिने स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाश नाही, तापाश नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडते आहे. असे म्हणून बरे येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला, डोहात बुडाला होता, तो आला, सर्पाने खाल्ला होता, तो आला. ती बाई म्हणाली, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथा मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी तापाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यावर पडलाय. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालता होता तो उताना केला. 6 मोती होती, त्यातले 3 आपण घेतली व 3 त्याच्या बिंबीवर ठेवले. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ, काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले, स्वयंपाक केला, षडस पक्वाने जेवायला गेले. सूर्यनारायण जेवायला आले, भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं कोण्या पापिनीचा केस आहे. राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांदीवरून विशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण मुळवेक्या म्हातारीला जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 अवताराची कहाणी, 5 अवतारी सुफळ संपूर्ण. तर बघा, अशा प्रकारे आपण पौष महिन्यातील रविवार या व्रताची कहाणी आपण अगदी तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये बघून वाचू शकता. या पद्धतीने व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.